जाना है शिमला. ए, कौन बड़ा रे इधर बेवड़ा बन के? सजराई गली मेरी अम्मा सुनर गोठे में, सजराई गली मेरी अम्मा सुनर गोठे में. अरे ओ इमला, कहाँ गई रे कमला? कमला का लगता है किसी के हाथ लग गया है. कल तक जो पराया था वो साथ लग गया है. सजराई गली मेरी अम्मा सुनर गोठे में.
चाय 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 चाय.
ए, इकडे.
चाय चाय.
कितने को है?
15.
आले काय, आले काय?
चाय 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 चाय.
आले नाही, आले नाही.
चाय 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 चाय.
अरे नको तुझी चाय. किधर गई है मेरी बाय? बायको, बायको, किधर ढूंढू मैं तेरे को? अरे कोण आहे?
मला काय माहिती, मी काय सुरुवात बघतोय.
हा?
दिल्ली इलाही को नरगिस से आफ्ताब का आदाब.
काय?
आदाब.
काय?
आदाब.
काय?
आदाब है उद्या.
ए! असलं काय बी अश्लील बोलायचं नाही.
चाय चाय.
बोलायचं नाही.
चाय चाय.
बोलायचं नाही.
चाय चाय.
अरे नको मला तुझी चाय.
चाय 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 चाय.
ए! कुठं गेलती? कशाला गेलती? कुठं गेलती? कशाला गेलती? कुणासोबत गेलती?
देवाला गेलते.
काय?
चपलीचं माप, देव कसला, गालावर छाप.
नको. एक वेळेस परवडला साप, पण नको हिच्या चपलीचं माप.
कृपया आप अपना जवाबदारी ट्रेन में प्रवेश करें.
हो? मराठी हिंदी मिक्स करतात अनाउन्समेंट पण. काय हे चालणार नाही. जय महाराष्ट्र.
ओ, बसा गाडीत, उशीर होतोय.
काय बायको आहे, काय बायको आहे, किती गोड आवाज आहे.
आ?
वाघ माझे सुविधा रोशन. तुम्हाला माहितीये का? तुम्हाला कसं माहित असणार? मी माझ्या बायकोला 1.5 कोटीच्या गाडीत घेऊन शिमल्याला निघालोय.
ते पण जनरलचं तिकीट काढून रिझर्वेशन मध्ये.
अगं बायको, जनरलचं तिकीट काढून रिझर्वेशन मध्ये घुसण्याची मजाच मजा आहे.
अगं माझा IAS.
चल पकडून बस.
काय?
काय येऊन बसल कोण तर उशाला आईला यमक भारी जुळला.
कशाला? अहो, पण तिकीट माझं एकच.
नाही करत कुणी चेक.
मग मारल कोणी तर मेकच.
अहो, 40च्या 40 घेऊन आलो.
काय?
मेणबत्त्या.
कुठे लावायचं?
कृपया अपनी सीट पकड़कर बैठ जाए.
अबे हटी, अबे हटी ना, इथले माका बसू दे ना.
आहे ना, अर्ध गुजराती अर्ध मराठी, गोल गप्पा गोल गप्पा, आज देणार आपल्याला थप्पा. बायको, आपली सीट सोडायची नाही, एकच पक्ष, सीटवर लक्ष.
अबे हटी.
गुवाहाटी.
काय?
गुवाहाटी.
अरे बाबा, इथं मला बसू दे ना.
ए, माझ्या पायाला मुळव्याध झालंय.
ए, पायाला बोललोय आणि
दादा, जागा आहे की तिथे? बसा की तिथे.
दादाला दाखवायची गरज नाही त्या ठिकाणी.
काय?
दादाला जागा दाखवायची गरज नाही त्या ठिकाणी. दादा हुशार आहे, स्वतःची जागा स्वतः निर्माण करतो त्या ठिकाणी.
लय आशावादी.
एक्सक्यूज मी.
क्या रे?
तू माझी जागा घेतला रे.
मग आता मी करू काय?
प्लीज काढ ना तुझा पाय, होते रे मला अडचण.
तुझ्यासाठी काय पण.
वा रे वा रे वा.
वा रे वा रे वा.
वारे वारे वा. हे. वारे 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 वा.
वा रे वा रे वा रे वा वा रे वा रे वा रे वा वा रे वा रे वा रे वा.
अगं, पण आपल्या दोघीचा भांडण आपला पक्षच बदलला गेलाय.
भारी ना, एवढाच ग्लॅमर.
नाही, माझा पक्ष.
वा रे, मला जागा ते म्हणले की तुझ्या पायाला मुलगा चालता आणि लेडीज म्हणले गेले.
Ladies first.
काय?
त्यांना मान सन्मान द्यायचा असतो, माहित नाही तुला?
लेडीज फर्स्ट म्हणजे आम्ही पुरुष म्हणजे काय शेणा तिकडे आम्ही काय असं असं करतो.
कसं कसं?
असं असं.
कसं कसं?
असं असं.
असंच जावा दुसऱ्या पक्षात.
हो, काय बोलताय?
दादा, बसा ना त्या ठिकाणी.
दादाला सांगायची गरज नाही, दादाला सगळं कळतं.
वा, छान. काय काम काय करतात?
मी कार्यकर्ता आहे.
कार्य करता?
कार्यकर्ता? कार्यकर्ता?
मी कार्यकर्ता, मी कार्यकर्ता. सतरंजी उचलणे, भांडे घासणे, गाडी पुसणे, नेत्याच्या पोरांना घरी सोडणे, सगळे काम आम्ही अभिमानाने करता. मी कार्यकर्ता, मी कार्यकर्ता, मी कार्यकर्ता.
पण विषय तर लेडीज फर्स्टचा चालू होता ना?
लेडीज फर्स्ट का? म्हणजे आम्हा पुरुषांना काही समानता, काय अधिकार आहे की नाही?
ए खबर तोंड्या, 9 महिने जेव्हा गर्भात वाढवता तेव्हा म्हणता का लेडीज फर्स्ट? गर्भपात करून जन्माला घालता तुमच्या वंशाचे सोक वाढते तेव्हा कुठे जाता?
समानतेवर बोलणार आहे भडवे.
वाह वाह मेरे जिले तबाही मेकर दुकान मेरी जान. तुझं बोलणं ऐकून मला भूक लागली आहे का काय खायला?
माझ्याकडे तर फक्त पावडरच आहे.
पावडर?
घे घे.
नाईस कॅच ना.
डिस्गस्टिंग.
Okay, thank you.
अरे, कचरा कशाला करतोय? देशात स्वच्छता अभियान चालू आहे ना, उचल की तर झालं.
ए, मी शेंगा खाल्ले पण हे टरफाला उचलाय मी साला.
ए, ट्रेन का तुझ्या बापाची आहे का?
हा, आठ दिखत आहे, आठ दिखत आहे. 40 मेणबत्ती सोड. ए सोड, तू सोड, तू सोड, सोड. खरंच सोडलं.
ए गांडा, मी बोलू छू.
लांब राह तू, नाहीतर हात उचलाय.
उचल.
हे हात उचलाय.
उचल.
हे हात उचलाय.
उचल.
गांडा, दम નથી તમે.
ए, मी दुसरा हात उचलाय, दुसरा हात उचलाय, दुसरा हात उचलाय.
गांडा,
आता काय उचलू?
Oh, mister, you don't know what to do because of you. देशात स्वच्छता राहत नाही because of you. देशात रोगराई पसरते because of people like you. देश प्रगती करत नाही. It is just because of you.
I like you too.
ए, निकालो रे निकालो.
तू काय चेकर आहेस काय?
ए, मी चेक करत अशा टाळ्या वाजवत बसले असते का? ए चिकने दादा, निकाल रे लाडकी बहन को.
आम्ही तुमच्या सारख्यांना पैसे देत नाही.
मी तर गळत सुद्धा करू देत नाही.
ए, तुझ्याजवळ कुणाला यायचंय? तुला माहित नाही का, दारू शरीराला हानिकारक असते, माणूस त्याने मरत होते.
अगं, तुझं बोलणं ऐकून मला हप्ता मारावा वाटायलाय.
आम्ही तुमच्या सारख्यांना बोलतही नाही.
ए, आमच्यासारखे म्हणजे आम्ही काय माणसं नाही का? सांगा ना, आम्ही काय माणसं नाही का? आम्ही काय या समाजाचा हिस्सा नाही का? का आम्ही तुमच्यासारखं जाती धर्मावर बोलत नाही, भांडत नाही म्हणून? का आम्ही बायांना धर्मातच मारत नाही म्हणून? अरे बरं आहे, आम्ही तुमच्यासारखी माणसं नाहीत म्हणून. अरे बरं आहे, आम्ही अपूर्ण असून देखील पूर्ण आहोत म्हणून. सगळे म्हणतात भारत माझा देश आहे, सगळे भारतीय माझे बांधव आहेत, पण ज्यावेळेस तुमच्याच एखाद्या बहिणीवर बलात्कार होतो तेव्हा तुम्ही तिची जात पाहता, धर्म पाहता आणि मग रिएक्ट करता. अरे बरं आम्ही तुमच्यासारखी माणसं नाहीत म्हणून. अरे तू है, तू है, तू है, तू तुम पर. जो बात बिना समझे ही आग लगाते आग पर, आग लगाते आग पर, आग लगाते आग पर. धन्यवाद. आपकी यात्रा मंगल करते हो.
कोड क्रमांक
एवढं खास नाही झाले.
45. आपल्या सादरीकरणाची वेळ होती 9 मिनिटे 51.